सर, तुमचं नाव काय?
नमस्कार, माझं नाव विशाल जयस्वाल.
सर, इथं तुमच्या या एरियामध्ये जे महानगरपालिकेतर्फे लाईट लावण्यात आले, काय प्रतिक्रिया, तुम्हाला काय वाटतं?
सर्वात पहिले मी आपल्या छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आयुक्त साहेब यांचं मी अ, मनापासून आभार व्यक्त करतो, कारण अ, हा जो परिसर आहे जवळपास सतरा ते अठरा वर्षापूर्वी अ, वास्तव्यास आलेला आहे. तेव्हापासून आजपर्यंत म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीस पर्यंत आजपर्यंत बरेच इथं अ, अंधार असल्यामुळं बरेचशा अशा घटना घडल्यात की जे नागरिकांना अ, चोरी वगैरे अशा चोर लूटमार होत असते. पर परंतु आज अ, या ठिकाणी सर्व वार्डामध्ये अ, जवळपास सर्वच वार्डामध्ये आता लाईट बसवण्यात आलेलं आहे महानगरपालिकेमार्फत. त्यामुळं मी त्यांचं महान अ, महानगरपालिका आयुक्तांचं मनापासून आभार.
दादा, काय सांगणार, आता तुमच्या राजनगर या एरियामध्ये लाईट लावलेले आहेत.
मुकुंदनगर आहे सर, मुकुंदनगर.
हां.
मुकुंदमध्ये अंधार होता, ते होतं, आता राहिलं नाही.
अच्छा, तर महानगरपालिकेकडून आता लाईट लावण्यात आलेले आहे.
लाव लावण्यात आलेले आहे.
तर आता लाईट लावल्यामुळं आता कसं वाटतं तुम्हाला?
सगळा उजेड झाला सर गल्ले गुल्ल्यामध्ये, चौकडं पोलवर.
तुमचं नाव सांगा.
दिलीप खंडू घोसाळे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.